आरमोरी तालुक्यातील रामाळा ते वैरागड मार्गावरील पाण्याच्या टाकीपर्यंत एकूण आठ किलोमीटर रस्ता पूर्णपणे फुटला असल्याने जागोजागी खड्डे पडले आहेत. जागोजागी पडलेल्या खड्ड्यात पाणी भरून राहत असल्याने वाहनांना खड्ड्याचा अंदाज येत नाही आणि प्रसंगी अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित विभागाने जातीने लक्ष देऊन रस्ता खड्डामुक्त करून प्रवाशांना आणि वाहनधारकांना कमालीचा होणारा त्रास थांबविण्याची मागणी परिसरातील लोकांनी केली आहे.